हॅलो.
हां, बोला.
तुम्ही ह्याचं मेड्स वगैरे असं प्रोव्हाइड करतात ना?
हो, करतो.
अच्छा. माझी शाळा आहे, मला शाळेसाठी पाहिजे होते.
कुठं हवी?
इकडं विशाल नगर, पिंपळे निलख.
किती तासाची हवी?
मला 8:30 ते 2पर्यंत पाहिजे.
8:30 ते 2पर्यंत.
हां.
ठीक आहे, भेटेल मॅडम तशी.
कसं?
मी तुम्हाला रेट वगैरे पाठवतो, पाहून घ्या. ओके असेल तर कॉल करा.
पण मग कसं काय वर्कआउट करतात ते, की म्हणजे डायरेक्टली मी पे करायचं का तुमच्या थ्रू?
हो, तुम्हीच बाईला पे करायचा.
आणि मग फक्त मग तुम्ही काय करतात की फक्त हे?
हो, बाई देतो, आवडली नाही तर रिप्लेसमेंट देतो.
ओके. आणि मग तुम्ही मला काय मेसेज पाठवताय आता, की हेच सगळे रेट्स का?
हो, रेट्स वगैरे सगळे पाठवतो, नियम अटी वगैरे. आणि विशाल नगरमध्ये कुठे सांगा, मग पाहून फोन करतो आम्ही.
विशाल नगरमध्ये इथं.
त्याजवळ. ठीक आहे, भेटेल. मी पाठवतो तुम्हाला, मेसेज करतो डिटेल.
तुमचं कोणी?
ओके असेल तर कॉल करा.
ठीक.
हो.